लाडक्या बहिणींसाठी मोठी आनंदाची बातमी, मकर संक्रांतीचं गिफ्ट सुरू आलेलं आहे. मकर संक्रांतीचा गिफ्ट साजरा करण्यासाठी तीन गिफ्ट तुम्हाला मिळणार आहे. आता जानेवारीचा हप्ता पंधराशे रुपये आणि काही महिलांना लगेच तीन हजार रुपये देखील येणार आहे, तर काही मोजक्या महिलांना दहा हजार पाचशे रुपये देखील मिळणार आहे. होय, लाडक्या भावांनी म्हणजेच देवेंद्र फडणवीस साहेब, एकनाथजी शिंदे साहेब यांनी त्यांना वचन दिलेलं आहे. बँकांना आदेश देण्यात आलेले आहे. कालपासूनच वाटपाचं सुरुवात झालेलं आहे.
लाडकी बहीण योजना जी आम्ही घोषित केली होती त्याच्या निधी वितरणाची सुरुवात आम्ही कालपासून केली आहे.
तुम्ही पाहू शकता बारा जिल्ह्यात काल वाटप झालेलं आहे आणि आज आठ जिल्हे आहेत. उद्या सकाळी परत बारा जिल्हे असणार आहेत. जानेवारीचा हप्ता मकर संक्रांत साजरी करण्यासाठी तीन गिफ्ट देखील महिलांना मिळणार आहे. हे गिफ्टची जी व्हॅल्यू आहे किंवा याच्यामधून मिळणारे जे पैसे आहेत थोडे थिडके नसून हे लाखो रुपये तुम्हाला मिळणार आहेत. फक्त तुम्ही अर्जंटमध्ये ही गोष्ट करून घ्या. पहा, सातव्या हप्त्याची प्रतीक्षा महिला करत होत्या. सहाव्या हप्त्याचं वाटप दोन दिवसापूर्वीच बंद झालं आणि कालपासूनच सातवा हप्ता संक्रांती गिफ्ट म्हणजे पंधराशे रुपये गेल्यानंतर लगेच तीन हजार रुपये, काही महिलांना साडेचार हजार रुपये देखील एकत्रित आलेले आहे आणि लगेच साडेदहा हजार रुपयाचा देखील मेसेज आहे येणार आहे. मेसेज चेक करा, तुम्हाला लगेच देखील मेसेज आलेला असू शकतो, कारण की मेसेज आलेले आहे. स्क्रीनवर पाहू शकता साडेचार हजार रुपयाचा मेसेज आज महिलांना आलेला आहे. उर्वरित महिलांना म्हणजे आज बारा जिल्ह्यांचा एक टप्पा होता. बारा जिल्हे कुठले आहेत आज स्पष्टपणे तुम्हाला सांगितल्याची यादी देखील आहे. आणि त्याचबरोबर आज जरी पैसे नाही आले तर उद्या आणि परवा दोन दिवस ही डीबीटी चालणार आहे. उद्या कोणते जिल्हे असणार आहे, परवा कोणते जिल्हे असणार आहे. पंचेचाळीस लाख ज्या महिला अशा आहेत, विशेष महिला आहेत की ज्यांना संक्रांतीचं गिफ्ट देखील मिळणार आहे. सोबत गॅसचे आठशे तीस रुपये देखील मिळणार आहे. खूप आनंदाची बातमी समोर आली. प-, मंत्रिमंडळाची पहिली बैठक झाली दोन हजार पंचवीस मधली आणि त्यामध्ये लाडकी बहीणविषयी चर्चा सुरू झाली, ज्यामध्ये लाडक्या बहिणींचा सातवा हप्ता, संक्रांती गिफ्ट, गॅसचे पैसे त्याविषयी जबरदस्त अशी घोषणा झाली आणि लगेच पैसे सुरू झाले. काल बारा जिल्ह्यात पैसे आले, आज जवळपास दहा ते बारा जिल्हे आहेत. कोणती यादी आहे लक्षपूर्वक ऐका. पण काल आदिती तटकरे यांनी माहिती सांगितली की सहा जिल्ह्यामध्ये पैसे आता येणार नाही. सहा जिल्ह्याची पडताळणी सुरू आहे. सहा जिल्ह्यातून खूप तक्रारी आल्यात. चार चाकी वाहन असणाऱ्या महिलांना आता पैसे मिळणार नाही. काय म्हणाल्या आदिती तटकरे एकदा ऐका आणि लगेच तुम्हाला सांगतो आजचे कोणते जिल्हे आहेत, कोणत्या बँकांना आदेश आहे आणि कोणाला उद्या पैसे आणि कोणाला परवा पैसे येणार आहे. मोबाईल चेक करून घ्या, सांगणार आहेत.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण जी योजना आहे त्या संदर्भामध्ये काही तक्रारी ज्या प्राप्त झाल्या आहेत आणि त्या आधारे आम्ही काही जी पावलं उचलत आहोत त्याची माहिती मी आपल्याला निश्चितपणाने देईन.
त्यांचे चार चाकी वाहनं आहेत आणि तरी सुद्धा ते या ठिकाणी लाभ घेत आहेत, त्यांचं आपण ती एक आम्ही सुरुवात करत आहोत. त्यामुळे या पाच बाबींवर आपण साधारणपणे जे आम्हाला कंप्लेंट आलेले आहेत, मग काही कंप्लेंट पालघरमधून आलेले आहेत, काही यवतमाळमधून आलेले आहेत, काही फलटण साताऱ्यामधून आलेले आहेत.
जानेवारीचा हप्ता, संक्रांत गिफ्ट, गॅपचे गॅसचे पैसे सुरू करण्यात आले. बँकांना तातडीचे आदेश दिले. पण हे जे निकष आहेत बघा, असंख्य जिल्ह्यांमधून त्या ठिकाणी तक्रारी आलेल्या आहेत. भरपूर महिलांनी निकषाबाहेर जाऊन लाभ घेतलेला आहे, तर त्यासाठीच्या तक्रारी आल्या. आता काय तक्रारी आल्या? सहा जिल्ह्यातून तक्रारी आल्या आहे. बघा, तुम्हाला कालपासून सुरू झाले पैसे अजूनही आले नसतील, उद्या जर आले नाही, परवा पण जर आले नाही, तर तुम्ही काळजी करण्याचं त्या ठिकाणी गोष्ट आहे, कारण की तुमचा जिल्हा या यादीत आहे का? जर या यादीमध्ये तुमचा जिल्हा जर असेल तर तुम्हाला देखील ही गोष्ट जाणून घ्यावी लागेल की काय नेमकं तक्रारी आल्या आहेत. लक्षपूर्वक ऐका, तीस सेकंदात जाणून घ्या काय तक्रारी आल्या, सरकार त्यावर काय पावलं उचलणार आहे. कारण की संक्रांत गिफ्ट दहा हजार पाचशे रुपये त्या ठिकाणी तुम्हाला मिळेल, पण त्यासाठी तुमच्याकडून कागदपत्रांची मागणी होऊ शकते. तर तुम्ही काय करायचं आहे, आता कसून चौकशी होणार. प्रत्येक म्हणजे एक सहा जिल्हे आहे, लक्षपूर्वक ऐका, तुमचं नाव तुमच्या जिल्ह्याचं नाव या सहा जिल्ह्यात आहे का? कारण की या सहा जिल्ह्यामध्ये अर्जंट पडताळणी सुरू झालेली आहे. पहा, मंत्रिमंडळाच्या बैठकीत निर्णय झाला. तक्रारी अशा आल्या की आधारचं आधार कार्डचं नाव आणि बँक खात्यावरलं नाव, बँक पुस्तकावरलं नाव मिसमॅच आहे, म्हणजे ते मॅच होत नाही. तुमच्या बाबतीत हे आहे का? पहा, सहाव्या हप्त्यापर्यंतचे पैसे तुम्हाला किती आले कमेंट करा. पण त्याचा आणि याचा काहीच विषय नाही. साल बदललंय, वर्ष बदललंय, आता नियम बदललेत. आता आधार कार्ड आणि बँक खातं याच्यावरचं नाव एकदा चेक करा. ही एक तक्रार आली. दुसरी तक्रार आली की काही महिलांनी डबल डबल फॉर्म भरले, ऑनलाईन भरला नंतर ऑफलाईन भरला. त्यानंतर या महिलाला मग आता या असे सहा महिन्यात सहा जिल्हे जे आहेत त्याच्यामधून हे जास्तीत जास्त तक्रार आलेले आहेत. पण आजचे वाटपाचे बारा जिल्हे कोणते आहेत? संक्रांत गिफ्ट दहा हजार पाचशे, त्याचबरोबर तीन हजार रुपये आणि दीड हजार रुपये जानेवारीचा हप्ता कसा कोणत्या बँकेत येणार, आज कोणाला येणार, उद्या कोणाला, परवा, डिटेल जाणून घ्या. व्हिडिओ बंद करू नका, कारण की तिसरी तक्रार आली की महिला लग्न करून दुसऱ्या जिल्ह्यात दुसऱ्या राज्यात गेल्या, हमीपत्र चुकीचं दाखल केलं, सरकारी नोकरीमध्ये असणाऱ्यांनी लाभ घेतला आणि महत्त्वाची अट म्हणजे अडीच लाखापेक्षा जास्त उत्पन्न असणाऱ्या महिलांनी देखील याचा लाभ घेतला, अशा तक्रारी आल्या आहेत. आता कोणत्या जिल्ह्यातून ह्या तक्रारी आल्या लक्षपूर्वक ऐका, त्या जिल्ह्यातून तुम्ही आहेत का कमेंट करा लगेच. आता पहा, सरकार याच्यावर काय ॲक्शन घेणार आहे. आता आजचे बारा जिल्हे कोणते, कोणत्या बारा जिल्ह्यात कोणत्या महिलांना दीड हजार मिळतील, संक्रांती गिफ्ट कोणत्या महिलांना मिळणार आहे, गॅसच्या पैशासाठी काय करायचं आहे. पहा, संक्रांती गिफ्ट सर्व महिलांना नाही आहे, पण त्यासाठी एक काम तुम्हाला अर्जंट करायचं वीस सेकंदामध्ये ते सांगतो. पण सरकार ॲक्शन काय घेणार आहे या तक्रारीवर? सहा जिल्ह्यातून आलेले आहेत, त्या सहा जिल्ह्याची नावं मी सांगतो. ते इन्कम टॅक्स डिपार्टमेंटकडून माहिती मागवणार आहेत की कोणत्या ज्या लाभार्थी जे घरं आहेत तर त्यांची डेटा मागवणार आहेत की त्यांचं उत्पन्न किती आहे. दुसरं, घरामध्ये चारचाकी वाहन आहे का हे पाहण्यासाठी ते आर टी ओ म्हणजे जे परिवहन विभाग आहे, तुमचा स्थानिक परिवहन विभाग जो असणार तुमच्या जिल्ह्याचा, तर तिथून ते डॉक्युमेंट मागवणार आहेत की यांच्या नावे एखादी गाडी आहे का.
त्याचबरोबर सरकारी जर कर्मचारी कुणी असेल तर त्याचं देखील डेटा मागवणार. ते आता जबरदस्त क्रॉस व्हेरिफिकेशन होणार आहे. तटकरे मॅडमने आधी सांगितलं होतं की जिकडून तक्रार येईल, जिकडून कंप्लेंट येईल तिकडे आम्ही त्या ठिकाणी हे करणार आहोत, पडताळणी करावं. म्हणजे सरसकट पडताळणी नाही, पण या सहा जिल्ह्यात मात्र पडताळणी सुरू आहे, कारण की तक्रारी आल्या आहेत. आता लक्षपूर्वक ऐका इथून पुढची माहिती, कारण की बारा जिल्ह्यात दीड हजार रुपये, त्याचबरोबर तीन हजार आणि दहा हजार पाचशे रुपये लगेच येणार आहे. मेसेज आता तुम्हाला चेक करावा लागणार आहे. आता आज जरी तुम्हाला आज आला नाही रात्री बारा वाजेपर्यंत, तर उद्या सकाळी अकरा वाजल्यापासूनच हे पैसे त्या ठिकाणी सुरू होतील. त्यामुळे मेसेजवर लक्ष ठेवा, तुम्हाला कसा मेसेज येणार आहे ते सांगतो. पण पाच जिल्हे असे आहेत की जिथे, सहा जिल्हे असे आहेत की जिथे पडताळणी सुरू आहे. महिलांना ज्याची भीती होती तीच झाली, अर्जाची पडताळणी सुरू झाली, तक्रारी आल्या. आता लक्षपूर्वक ऐका, जर तुमच्या जिल्ह्यातून तक्रारी आल्या आणि मग तुम्हाला अजूनही पैसे नाही आले तर कदाचित तुमच्या जिल्ह्यातली तक्रार गेली का काय, तर याविषयी तुम्हाला विचार करावा लागेल. तुम्हाला दोन तीन कागदपत्र तयार ठेवावं लागतील. लक्षपूर्वक ऐका, संक्रांती गिफ्टसाठी दोन ते तीन कागदपत्रांची मागणी तुमच्याकडून होऊ शकते. त्यामुळे लक्षपूर्वक ऐका, कोणते सहा जिल्हे आहेत की जिथे पडताळणी सुरू करण्यात आलेली आहे, तक्रारी जास्त आलेल्या आहेत. स्वतः आदिती तटकरे मॅडमनी सांगितलंय बघा. पण आज कोणते बारा जिल्हे आहेत, कोणाला दीड हजार, कोणाला तीन हजार आणि कोणाला दहा हजार पाचशे रुपये, कोणत्या बहिणीला गॅसचे पैसे आणि कोणाला संक्रांत गिफ्ट, कारण की संक्रांत गिफ्ट सगळ्यांना मिळणार नाही. लक्षपूर्वक ऐका, हे सहा जिल्हे आहेत बघा जिथून जास्त तक्रारी आल्या. एक आहे वर्धा, लक्षपूर्वक ऐका, वर्धा, तुम्ही वर्ध्यातून बोलताय का? वर्ध्यातून सगळ्यात जास्त कंप्लेंट आल्या. पालघर जिल्हा, पालघर जिल्ह्यातून देखील कंप्लेंट आलेला आहे, आधार मिसमॅच, चारचाकी वाहन असणे, चुकीचे हमीपत्र भरणे. लातूर, तिसरा जिल्हा लातूर, लातूरमधून देखील कंप्लेंट आलेला आहे बघा, तिकडे पडताळणी सुरू करण्यात आली आहे. त्यानंतरचा पुढचा जिल्हा आहे यवतमाळ, यवतमाळमधून देखील असंख्य कंप्लेंट, असंख्य तक्रारी आलेल्या आहेत. नांदेडमधून तक्रारी आलेल्या आहेत. पहा तुम्ही कुठून बोलताय कमेंट करा. सातारा, फलटण, सातारा इथून देखील कंप्लेंट आले. आम्ही नाही तर स्वतः आदिती तटकरे मॅडम यांनी सांगितलेलं आहे आणि त्यावर पडताळणी सुरू करण्याची एक पद्धत ते ठरवत आहे आणि ज्यावरनं पडताळणी देखील होणार आहे. गुरुवारी बैठक झाली, त्यानंतर पत्रकारांशी बोलताना आदिती तटकरे मॅडमनी माहिती दिली, मोठा निर्णय घेण्यात आला. संक्रांती गिफ्ट आता कोणत्या महिलांना मिळणार, आजचे कोणते जिल्हे असणार आहेत, तर लक्षपूर्वक ऐका. तर हे जे जिल्हे असतात बघा, तर छत्तीस जिल्हे महाराष्ट्रामध्ये आहेत. काल काही जिल्ह्यांमध्ये वाटप झालेलं आहे. अजूनपर्यंत तुम्हाला मेसेज आला का नाही कमेंट करा, कारण की संक्रांती गिफ्ट हे थोड्याशाच महिलांना मिळणार आहे. आता लक्षपूर्वक ऐका, संक्रांती गिफ्ट म्हणजे हा जानेवारीचा हप्ता अधिक तुम्हाला गॅसचे पैसे मिळणार आहे. लक्षपूर्वक ऐका. आता दीड हजार कोणाला मिळतील की ज्यांना सगळे सहाचे सहा आधीचे हप्ते आले त्यांना फक्त दीड हजार मिळतील. काहींना आता ज्यांनी फॉर्म ऑक्टोबरमध्ये भरला त्यांना ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारी असे चार महिन्याचे मिळून सहा हजार रुपये मिळतील. त्याचबरोबर अशी काही लोक आहे की ज्यांनी सप्टेंबरमध्ये फॉर्म भरला तर त्यांना सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी पाच महिन्याचे मिळून साडेसात हजार मिळतील. तर काही अशाही महिला आहे की ज्यांनी जुलै, ऑगस्ट, जुलैमध्ये किंवा ऑगस्टमध्ये फॉर्म भरला आणि एकही रुपये जमा नाही आले झाला नाही त्यांना जुलै, August, September, October, November, December, जानेवारी असे सात महिन्यांचे जवळपास साडे दहा हजार रुपये मिळणार आहे. तर अशा पद्धतीने हे वाटप होईल. तर हे सगळ्यात आधी कमी लोकसंख्येचे जिल्हे यामध्ये निवडण्यात आलेले आहे. लक्षपूर्वक ऐका आता, सिंधुदुर्ग, त्याचबरोबर रत्नागिरी, इकडे धाराशिव, त्याचबरोबर इकडे जर आपण बघितलं तर छत्रपती संभाजीनगर, पूर्वीचा औरंगाबाद जे होतं तो एक त्यामध्ये जिल्हा आहे. इकडे वाशिम त्या ठिकाणी आहे. त्याचबरोबर लातूरचं देखील त्या ठिकाणी नाव याच्यामध्ये आलं असतं, पण लातूरमध्ये तक्रारी आहेत तर त्यामुळे लातूरमध्ये पडताळणी होणार आहे. वर्धा, यवतमाळ, नांदेडमध्ये देखील पडताळणी होणार आहे. तर त्यामुळे कदाचित इथे जो हप्ता आहे तो तो तुर्तास तरी त्या ठिकाणी मिळणार नाही आहे. तर त्यामुळे नक्कीच तुम्ही त्या ठिकाणी तुमच्याकडे कागदपत्र जमा करून ठेवा. लक्षपूर्वक ऐका आता, कागदपत्र कोणते करायचे पहिले चेक करा. आधार कार्ड आणि तुमचं बँक खात्यावरचं नाव हे दोन्ही सारखं आहे का, स्पेलिंगमध्ये मिस्टेक नाही ना, जिकडे आधार कार्डला जसं नाव आहे तसंच्या तसं बँक खात्यावर आहे का, अन्यथा तुम्हाला खात हप्ता येणार आहे. कारण की अजूनही तुम्हाला मेसेज आला नसेल तर कदाचित तो प्रॉब्लेम असू शकतो. दुसरी गोष्ट, घरात चारचाकी वाहन आहे का, अडीच लाखाच्या वर उत्पन्न जर तुमचं नाही ना, त्यासाठी तुम्ही उत्पन्नाचा दाखला तयार करून ठेवा, रेशन कार्डचं ई के वाय सी करून ठेवा, आधार कार्ड बँकला लिंक करून ठेवा, ह्या दोन चार गोष्टी लगेच करून ठेवा. अन्यथा तुम्हाला आज की उद्या किंवा परवा खातं टाकण्याच्या आधी कदाचित तुमच्याकडून याची मागणी होऊ शकते, कदाचित तुम्हाला विभागाकडून बोलवलं जाऊ शकतं किंवा तुमचा हप्ता बंद होऊ शकतो. जर हप्ता बंद झाला तर तुम्ही देखील तिथे जाऊन तुमचं म्हणणं मांडू शकता आणि या कागदपत्रांच्या आधारे तुमची पात्रता सिद्ध करू शकता. तर अशाच पद्धतीनं गॅस सिलेंडरचे पैसे जे आठशे तीस रुपये त्या ठिकाणी येणार आहे, तर त्यासाठी तुम्हाला गॅस कनेक्शन जे आहे, जे पुरुषाच्या नावावर असलेलं कनेक्शन तुम्हाला महिलेच्या नावे हस्तांतरण करून घ्यायचं आहे. म्हणजे अशी महिला जी लाडकी बहीण योजनेची लाभार्थी आहे अशा महिलेच्या नावे गॅस कनेक्शन हस्तांतरण करा आणि लगेच तुम्हाला हे पैसे लगेचच्या लगेच त्या ठिकाणी खात्यावर जमा होणार आहेत. हे पैसे तुम्हाला तीन गॅस सिलेंडरचे येणार आहेत. तुम्हाला याआधी गॅसचे पैसे आले का कमेंट करा. त्यामध्ये काय आलं, भरपूर लोकांनी गॅस ट्रान्सफर करायला गेले पण डीलरने त्यांना जी आर विचारलं तर त्याचा जी आर देखील आहे. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना असं नाव त्यांना तुम्ही सांगू शकता. तर त्यासाठी जी आरमध्ये सांगितलं होतं की हस्तांतरण करून घ्या, तर ते जी आरचा त्यांना रेफरन्स द्या, तशी माहिती द्या आणि हस्तांतरण करून घ्या लवकरात लवकर. कारण की आता संक्रांतीनिमित्त तुम्हाला गॅसचे पैसे देखील त्या ठिकाणी टाकण्याचा विचार आहे. पाचशे चौदा कोटी त्यासाठी देखील मंजूर करण्यात आले आहे. त्यामुळे तुम्हाला हे पंधराशे आणि आठशे तीस म्हणजे जवळपास तुम्हाला तेवीसशे तीस रुपये जवळपास तुम्हाला याच्यामध्ये मिळू शकतात. हे एक प्रकारे संक्रांतीचं बोनसच असणार आहे. तर नक्कीच तुम्ही हे सर्व कामं करा. कुठला डाऊट येत असेल तर त्या ठिकाणी कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. कारण की आता दोन हजार पंचवीस जसं सुरू झाले तसं तसं यामध्ये बदल होत आहेत, निकष लावले जात आहेत, पडताळणी सुरू होत आहे. कदाचित तुमच्या जिल्ह्यातून तक्रार येतील, तक्रार तुमच्याविषयी आली तर प्रॉब्लेम होऊ शकतो. त्यामुळे सक हे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जास्तीत जास्त माता भगिनींना व्हिडिओ शेअर करा, कारण की अपडेट राहणं फार गरजेचं आहे. साठ महिने आहेत बघा, पाच वर्ष सरकार चालेल, पाचही वर्ष पैसे येणार आहेत. जवळपास लाख ते दीड लाख रुपये खात्यावर तुमचे यायचे आहेत. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.